मानाच्या 7 पालख्यांपैकी एक असलेली आदिशक्ती संतश्रेष्ठ मुक्ताबाईंची पालखी Jalna जिल्ह्यामध्ये दाखल झाली आहे आणि ही पालखी आता अंबड शहराकडे मार्गस्थ झालेली आहे. मुक्ताई पालखी सोहळ्याचं यंदाचं 317वं वर्ष आहे. या पायी पालखीमध्ये जवळपास 1,500 वारकरी सहभागी झालेत आणि सगळ्यात जास्त पायी प्रवास करणारी ही पालखी आहे. या पालखी सोहळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गौरव साळी यांनी.
मानाच्या 7 पालख्यांपैकी एक असलेली आदिशक्ती संतश्रेष्ठ मुक्ताबाईंच्या पालखीची मराठवाड्यात आगमन झालेली आहे. सध्या ही पालखी Jalna जिल्ह्यात मुक्कामी आहे आणि आता ही पालखी जी आहे ती अंबडच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. यंदा या पालखी सोहळ्याचे 317वे वर्ष असून 1,500 वारकरी असलेली ही पालखी जी आहे ही सर्वात जास्त पायी प्रवास करणारी आणि सर्वात मोठी पालखी मानली जाते. आपण जर पाहायला गेलं तर ही पालखीने 6 जून रोजी जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथून प्रस्थान केलं होतं आणि आता ही पालखी pandharpur च्या दिशेने मार्गस्थ होत आहे. आपण जर पाहायला गेलं तर या पालखीमध्ये सुमारे 1,500 वारकरी सहभागी झालेले आहेत आणि यंदाचे या पालखी सोहळ्याचे 317वे वर्ष आहे. खानदेश, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र अशा विविध भागातून ही पालखी जी आहे ती pandharpur मध्ये दाखल होते आणि या पालखीमध्ये हे जे भाविक सहभागी झालेत हे जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल ज्ञानोबा तुकोबा असा गजर करत pandharpur च्या दिशेने मार्गस्थ झालेले आहेत. आपण जर पाहायला गेलं तर ही पालखी जी आहे ती आषाढी एकादशीच्या 2 दिवस अगोदर म्हणजेच अष्टमीला या pandharpur मध्ये दाखल होणार आहे आणि त्यानंतर हे भाविक जे आहेत ते विठुरायाचे दर्शन घेणार आहेत आणि आषाढी एकादशी निमित्त त्या ठिकाणी आपली आषाढी जी आहे ती साजरी करणार आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा प्रकारे महिला ज्या आहेत ते ज्ञानोबा तुकोबाचा गजर करतायत, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल असा गजर करतायत आणि ऊन वारा पाऊस पाणी कसलीही तमा न बाळगता जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल असा गजर करत त्या महिला ज्या आहेत त्या आता pandharpur च्या दिशेने मार्गस्थ होत आहेत. गौरव साळी, pudhari news, Jalna.